वाणीतून या ठिकाणी स्वच्छंद असा रेखाटलेला आहे. हा का बळच नाही किंवा हे स्क्रिप्ट नाही बनवलेलं की वाचून दाखवा किंवा भाऊने आम्हाला काय असं सांगितलं नाही की माझं कौतुक करा, माझ्या कामाचा या ठिकाणी तगादा लावा किंवा लोकांपुढे ते काम सांगा. एखाद्या माणसाचं कर्तृत्व कसं दरवळतं तर खऱ्या अर्थाने तुम्ही पहा, काही काही माणसं काय करतात, एखाद्या व्यक्तीला कलंक लावायचा प्रयत्न करतात. उदाहरण देतो, एखादा दिवा असेल तर तो फुंकून टाकतात, म्हणजे फुंकला का दिवा विझतो. पण ज्यांना ज्यांना असं वाटतं की हा दिवा जर फुंकून विझणार असेल तर हा सुगंध आहे, हा दरवळला आहे, तुम्ही कितीही विझवायचा प्रयत्न केला तर तो आता विझणार नाही. कारण एखाद्या माणसा माणसाचं कर्तृत्व कसं दरवळतं तर त्याच्या कामाने दिसून येतं. आणि खऱ्या अर्थाने भाऊंचं काम सर्वत्र सर्व कार्यकर्त्यांनी रेखाटलेलं आहे. त्यात मी नाविन्यपूर्ण काय सांगणार, पण एक वारकरी संप्रदायाचा पायक म्हणून तुमच्या पुढे बोलतो. आपल्याला जे आता पुस्तक भाऊंनी दिलं त्याच्या फ्रंट पेजवर जर आपण पाहिलं तर भाऊंचा तुकोबारायांची पगडी पगडी घातलेला फोटो आहे, म्हणजे फेटा. आणि तदनंतर आमच्या आपल्या तालुक्यातील सर्व महाराज मंडळी भाऊंचा सत्कार करत आहे. हा सत्कार नुसता राजकीय स्तरावरती भाऊंनी केला नाही. तुम्ही पहा, एखाद्या गरीबाच्या घरात जा, एखाद्या श्रीमंताच्या घरात जा, ज्या ठिकाणी रस्ता आहे, वाडी आहे, घर आहे, त्या त्या ठिकाणी भाऊ प्रत्येकाच्या घराघरामध्ये पोहोचलेलं एक व्यक्तिमत्व आहे. आणि हे आता काय नवीन पूर्ण सांगायची काही ओळख नाही. दोन तीन दिवसापूर्वी किंवा काही महिन्यापूर्वी भाऊंचा काही सत्कार करत असताना शक्यतो राजकीय व्यासपीठावरती मी बोलत नाही, ते माझं व्यासपीठ नाही, परंतु बोलण्याचा योग आला, भाऊंनी मला आग्रह केला आणि मी बोललो. त्या रील्स प्रसार माध्यमांच्या याच्यातून सर्वीकडे सोशल मीडियाच्या मार्फत पोहोचल्या गेल्या आणि तदनंतर तालुक्यातील मला काही लोकांचे फोन येऊ लागले की महाराज नेमकं तुम्हाला काय वाटतंय, बदल होईल का ना होईल, हे परंपरागत कुठपर्यंत चालायचं? मी म्हणलं जसं मागून आले आता तसंच हे पुढे चालणार आहे, कारण हे भाऊंचं काम आहे आणि हे काम लोकांना दिसतंय म्हणून ते आतापर्यंत असंच चालणार आहे. मी त्याला प्रखर उत्तर दिलं. त्यानंतर ते म्हणाले तसे तुम्ही त्यांच्याबद्दल बोलले तसं रील्स म्हणून आमच्याबद्दल दोन शब्द बोला. मी थोड्या वेळापूर्वी चेअरमन साहेबाला, सरपंच साहेबाला या ठिकाणी सांगितलं, आनंद आवार यांना, की मी अजून स्वतःच्या तरी परमार्थिक रील्स बनवले नाही आणि आतापर्यंत भाऊनी जे मला योगदान दिलंय हे भाऊंसाठी आहे, भविष्यात मी करेन. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, माणसं ज्यावेळेस पैशांनी विकले जातात ना त्यावेळेस त्यांचा बाजार होतो. काय होतो? बाजार होतो. पण या ठिकाणी आपण आपलं ज्या ठिकाणी मत ज्या ठिकाणी द्यायचं आहे ते मत योग्यच ठिकाणी पडलं पाहिजे. आता दादा हे चोरगेवाडीचे सांगत होते की तुम्हाला नव्वद टक्के मत पडेल पण दहा टक्के दुसरीकडे जाते. मी तर म्हणतो शंभर आणि एकशे एक टक्के मत फक्त भाऊलाच पडलं पाहिजे, बाकी दुसरीकडे मत आपलं वायाच गेलं नाही पाहिजे. हा हा दिलेला महत्वाचा घास आपल्या तोंडात गेला पाहिजे, त्याचं एकही शीत वाया गेलं नाही पाहिजे. का? कारण हा प्रसाद आहे आणि हा प्रत्येकाच्या मुखाला लागला पाहिजे. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि संप्रदायाच्या वतीने भाऊंच्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो. नक्कीच ज्ञानोबारायांच्या आणि तुकोबारायांच्या आपण या पवित्र आणि पावन भूमीमध्ये जन्माला आलो. नक्कीच इथून पुढचा झेंडा हा आपलाच असेल आणि उमेदवार देखील आपलाच असेल. रामकृष्ण हरी.